नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
अण्णासाहेब खाडे फोन करा.
काम चाललंय.
अण्णा प्रांत ऑफिसला आहे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात आपण आलेलो आहोत. सा पुरंदर तालुका बार असोसिएशनच्या हॉलमध्ये आपण आलेलो आहोत. नवीनच बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर झालेली आहे. याबाबत ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट निरगुडे साहेब आपल्याला सांगतील काय काय नेमकं निरगुडे साहेब कशा प्रकारे पदाधिकाऱ्यांची निवड झाली.
या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी आम्ही आमच्या सासवड बार असोसिएशनच्या अकरा सिनियर वकिलांची एक कमिटी स्थापन केली. या कमिटीमध्ये आमचे ज्येष्ठ वकील दादासाहेब दीक्षित, दादासाहेब बोत्रे, त्यानंतर अविनाश भारंबे साहेब, बाजीराव झेंडे, त्यानंतर दामले वकील, ननोरे वकील, अण्णासाहेब खाडे, मी स्वतः दिलीप निरगुडे, भारती शिंदे अशा अकरा जणांची कमिटी आम्ही स्थापन केली. यापैकी आमचे आणि अशोक देशमुख असे अकरा जण होतो. यापैकी अण्णासाहेब ननोरे म्हणजे मुकुंदराव ननोरे हे तब्येत ठीक नसल्यामुळे त्या कारणामुळे ते त्या दिवशी त्या मिटिंगला येऊ शकत नाही असा त्यांनी आम्हाला निरोप दिला. त्याप्रमाणे दुसरे एक आमचे ज्येष्ठ विधिज्ञ श्री दामले साहेब यांनीही त्यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे येऊ शकत नाही असा निरोप दिल्यामुळे आम्ही नऊ जणांनी या ठिकाणी एक मिटिंग घेतली आणि एक बारमध्ये एक थोडं संघर्षाचं वातावरण निर्माण झालं होतं. खरं तर या सासवड बारला खूप मोठी एक परंपरा आहे. येथे अनेक नामांकित वकील यापूर्वी होऊन गेलेले आहेत आणि आत्तासुद्धा सद्यस्थितीमध्ये सुद्धा अनेक नामांकित वकील हे सासवडमध्येच काय परंतु संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या तऱ्हेने आणि अत्यंत भरारीने प्रॅक्टिस करतात. आणि या या कोर्टामध्ये संघर्षाचे अशा तऱ्हेचे प्रसंग कधी यापूर्वी जसे आले नव्हते आणि जसे थोडेफार एक एक किरकोळ प्रसंग आले होते पण त्यावेळेस आमचे बापूसाहेब नानासाहेब यांच्यासारखे एक अत्यंत ज्येष्ठ विधिज्ञ ज्यावेळेला असायचे आणि ते ना बापूसाहेब आज सुद्धा आहेत, परंतु बापूसाहेबांना आम्ही इथे येण्याचे कष्ट म्हणजे त्रास दिला नाही, कारण काय बापूसाहेबांची तब्येत आता बापूसाहेब नव्वद वर्षाच्या पुढचे आहेत आणि त्यांना इथे त्रास देण्यापेक्षा आम्ही ही जबाबदारी दादा बोत्रे आणि दादा दीक्षित या दोघांच्यावर सोपवली आणि त्यांनी अत्यंत सामंजस्याने हा प्रश्न या ठिकाणी सोडवलेला आहे. प्रश्न तसा खरा सोपा होता, तसा काही अवघडही नव्हता. या या ही पार्श्वभूमी अशी आहे की हा जो आम आम्ही जे काम करतो या ठिकाणी हे आम्ही आमच्या स्वतःकरता काम नाही करत, आम्ही लोकांचे प्रश्न सोडवले जावेत, लोकांना न्याय मिळावा यासाठी आमची इथं धडपड चालू असते आणि आमचे सगळे विधींना त्यासाठीच प्रयत्न प्रयत्नशील असतात. आता असंच ह्या जी तहसील ऑफिस असेल किंवा प्रांत ऑफिस असेल किंवा भूमी अभिलेख कार्यालय असेल किंवा अन्य सरकारी कार्यालय, सब रजिस्टर ऑफिस असेल, या प्रत्येक ठिकाणी आम्हा वकिलांना लोकांच्या कामासाठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी जावं लागतं, त्यांची कामं करावी लागतात. त्यावेळेस आमची अपेक्षा अशी असती की आम्हाला त्या ठिकाणी एक पक्षकार म्हणून न वागवता किंवा थोडं आमच्याकडं थोडं म्हणजे आम्ही विधिज्ञ आहोत आणि खरं तर आम्हाला असं समजलं जातं आणि ऑफिशियल भाषेमध्ये सुद्धा advocate are the officer of the court असं समजलं जातं आणि त्या ठिकाणी आम्हाला प्रत्येक ठिकाणी अशीच आम्हाला वागणूक मिळते. आमच्या कोर्टामध्ये सुद्धा आमचे न्यायमूर्ती साहेब हे तिन्ही साहेब म्हणजे पहिल्यापासूनच आणि आज सुद्धा आम्हाला आमचा उल्लेख करताना सुद्धा किंवा आम्हाला पुकारा करताना सुद्धा निरगुडे वकील साहेब, बोत्रे वकील साहेब, दीक्षित वकील साहेब अशा तऱ्हेने आमचा पुकार करतात. मग आम्हाला साहेब म्हणल्याने आम्ही फार मोठे होतो असं नाही, परंतु एक आदरयुक्त भावना त्यांची आमच्याबद्दल असते. आणि असेच आमचे एक जे वकील आहेत त्यांचं मी नाव सांगत नाही तुम्हाला, परंतु एक एक अत्यंत आमचे म्हणजे एक कष्टाळू आणि अत्यंत एक चांगल्या तऱ्हेने प्रॅक्टिस करणारे एक आमचे वकील आहेत, तर ते त्या ठिकाणी कोर्ट हॉलमध्ये गेले त्यांच्या आणि तिथं त्यांनी ज्या काही गोष्टी जे म्हणजे तहसीलदारांनी त्यांच्या बाबत जे काही उद्गार काढले ते आम्हाला मुळीच आवडलेले नाहीत. आम्ही तहसीलदारांना लगो लगोलग त्यांना आम्ही विनंती केली की तुमचं हे चुकीचं आहे, नाव घेत नाही
तहसीलदारांचं नाव नका, ते करून प्रदीप ते डिलीट करू.
हां, परंतु त्यांनी जे आम्हाला हां महसूल अधिकारी, त्या महसूल अधिकाऱ्यांनी आमच्या वकिलांच्या बाबत असे जे शब्द अनुद्गार काढले ते आम्हाला ते निषेधार्ह आहे.
अधि अधिकारी म्हणा, महसूल.
आणि त्यांनी आणि तो संघर्ष जो आमचा सुरू झाला आणि याबाबत आमची अशी अपेक्षा होती की आमच्या सासवड बारचे तत्कालीन अध्यक्ष यांनी या ठिकाणी अत्यंत आक्रमकतेने कारवाई करून किंवा त्यांना निवेदन देऊन त्यांना भेटून याबाबतचा हा प्रश्न सोडवणे आवश्यक होतं. आणि त्या दृष्टीने आम्ही सासवड बारची एक मिटिंगसुद्धा अरेंज केली आणि त्या मिटिंगमध्ये असं साय असं असं आमचं ठरलं की हे तहसीलदार म्हणजे हे महसूल अधिकारी आपल्याला दाद देत नाहीत, म्हणून आम्ही एक गांधीजी म्हणजे गांधी मार्गाने त्यांच्याकडं जाऊन त्यांना निवेदन देण्याचं ठरलं होतं. आणि त्याप्रमाणे तो दिवसही आम्ही फिक्स केला आणि त्याप्रमाणे आम्ही म्हणजे सगळे लोक या ठिकाणी जमलो. परंतु त्या ठिकाणी ते महसूल अधिकारी, ज्या महसूल अधिकाऱ्यांनी आमचं निवेदन घेण्यासाठी पुढं यावं असं आम्ही तयारी केली, परंतु आमचे जे अध्यक्ष होते तत्कालीन अध्यक्ष हे या ठिकाणी आले नाहीत आणि त्यामुळं आमचा जो कार्यक्रम जो होता तो झालेला नाही, झालेला नव्हता आणि जो आमचा अन्यायाचा प्रश्न जो आहे तो तसाच राहिला. मला या ठिकाणी एक सांगायचं आहे की हा प्रश्न केवळ त्या एका वैयक्तिक वकिलाचा नव्हता, तर आमच्या अख्ख्या पूर्ण बारचा होता. म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवतोय आणि बस असं जर व्हायला लागलं तर वकिलांनी या ठिकाणी काम कसं करावं? वकिलांचा सन्मान राहायला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजेत आणि या दृष्टीने आम्ही लोकांच्या कामासाठी वाढतो, मग आमचे प्रश्न कोण सोडवणार? आणि अशी जर आम्हाला वागणूक मिळायला लागली तर लोकांची कामं होणं अवघड आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मग शेवटी एक निर्णय घेतला. आम्ही अकरा जणांचे दादा बोत्रे आणि दादा दीक्षित यांच्या नेतृत्वाखाली अण्णासाहेब खाडे होते, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक मिटिंग, त्यांनी आम्हाला मार्ग सांगितला की असं काय करू नका, आपण आता सामोपचाराने हा प्रश्न सोडू. आणि म्हणून त्यांनी एक अकरा जणांची कमिटी स्थापन केली आणि ही जी आता तुम्हाला नावं सांगितली ही अकरा जणांची नावं आम्ही सगळे युनॅनिमसली आमच्या बारमध्ये ठरवली. आणि त्यानंतर आमची नऊ तारखेला तिथं आमची मिटिंग झाली सगळ्यांची. आणि या मिटिंगमध्ये कोणाच्याही नावाचं बाकीचं काही चर्चा झाली नाही किंवा काय करायचं नाही, परंतु सर्वात महत्त्वाचं आहे की सगळ्यांना न्याय न्याय मिळेल अशी सर्वांना खात्री वाटल्यामुळे आणि आम्ही सर्व एकंदर बारचा सेन्स घेतला. आणि त्यानंतर असं ठरवण्यात आलं की या ठिकाणी अध्यक्षपदाची धुरा या उर्वरित काळासाठी जो आता हे ते चोवीस पंचवीसचा जो काळ आहे यासाठी उर्वरित काळासाठी श्री अविनाश एकनाथ भारंबे यांची एकमताने आम्ही या ठिकाणी अध्यक्षपदासाठी निवड केली. वस्तुतः मला सांगायला थोडं म्हणजे खरं सांगू नये पण तरी सांगतो की आमचे अविनाश भारंबे या ठिकाणी यांची अध्यक्षपदाची धुरा घेत स्वीकारत नव्हते, कारण त्यांच्याही बऱ्या बऱ्याचशा अडचणी आहेत. त्यांचे म्हणले म्हणजे त्यांनी एक उदाहरण म्हणून आज सांगितलं की मी वाटेल ते मदत करतो, सर्व प्रकारची मदत करतो, अगदी म्हणजे माझा वेळ देतो, माझे पैसे खर्च करतो, माझ्या बाकीच्या सगळ्या गोष्टी करतो, माझं गावातलं वजन किंवा सरकारी अधिकाऱ्यांसाठी जर काही असेल तिथं मी येतो, सगळं करतो, परंतु मला अध्यक्षपद तुम्ही देऊ नका. परंतु आमच्या पुढे पर्याय नव्हता. आणि हे जे आमचे ज्येष्ठ वकील आहेत दादा बोत्रे आणि दादा दीक्षित अण्णासाहेब खाडे यांनी अत्यंत यांना भरीस घातलं. आणि त्यानंतर दादा बोत्रे आपल्या आमचे अविनाश भारंबे यांनी ही अध्यक्षपदाची धुरा या ठिकाणी स्वीकारण्यास मान्यता दिली आणि प्रचंड बहुमताने एकमताने आम्ही या ठिकाणी अविनाश भारंबे यांची या ठिकाणी एकमताने निवड केलेली आहे. आम्हाला खात्री आहे की अविनाश भारंबे यांच्या ह्या कारकिर्दीमध्ये बारचे अनेक प्रश्न आहे. हा एक एक तात्पुरता प्रश्न आहे, परंतु बारच्या ज्या बाकीच्या अनेक समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण निश्चितपणे भारंबे साहेब करतील अशी आम्हाला खात्री आहे. भारंबे साहेबांच्या बरोबर जे सहकारी जे आहेत, आमचा सचिन कुदळे, ॲडव्होकेट सचिन कुदळे यांची आम्ही उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. सचिन हे अत्यंत अत्यंत धडाडीचा कार्यकर्ता आहे. आणि सर्वात महत्त्व आणि तिसरे जे आहे सेक्रेटरी, सेक्रेटरी पद हे आमच्या या बारमध्ये अत्यंत महत्त्वाचं असतं आणि असाच एक उगवता तारा ज्याला आम्ही म्हणतो आणि अत्यंत सारस व्यक्तिमत्व, सगळ्यांशी अत्यंत मित्रताचे संबंध, सगळ्यांशी हसतमुख वागणारे आमचे सुनील कटके यांची आम्ही ॲडव्होकेट सुनील कटके यांची आम्ही सेक्रेटरी म्हणून निवड केलेली आहे. ती खालची तीन पदं जी आहेत ते पूर्वीचीच त्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी पुन्हा त्यांना नियुक्ती केलेली आहे. आणि अशा अशा तऱ्हेने अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणा वातावरणामध्ये आमची ही सहा जणांची कार्यकारिणी अविनाश भारंबे यांच्या नेतृत्वाखालील सहा जणांची कार्यकारिणी या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे. आणि आमचा हा जो कारभार जो आहे हा अत्यंत अधिक वेगाने आणि अधिक कार्यक्षमतेने होईल अशी आम्ही आम्हाला सर्वांना खात्री आहे. आपण या ठिकाणी आला, आमचं म्हणणं ऐकून घेतलं, बाकीचे हा जो परिसर पाहिला आणि त्यामुळं आम्हालाही खूप म्हणजे छान म्हणजे चांगलं वाटलं. तुम्ही आल्याबद्दल आम्ही आमच्या बारतर्फे आपल्याला धन्यवाद देतो.
मध्यंतरी काही या आता नमूद केलेल्या काही कारणामुळं काही समस्या निर्माण झाल्या होत्या, तर त्याचं निवारण करण्यासाठी संपूर्ण बारनी ती बारची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये अकरा जणांची कमिटी नेमण्यात आली आणि त्या कमिटीला संपूर्ण बारनी एकमताने म हे सांगितलं की तुम्ही जी कार्यकारिणी निवडाल त्याला आमची पूर्ण मान्यता आहे. त्यानुसार आम्ही सर्वजण अकरा जण चर्चा चर्चा झाली आमच्या दरम्यान आम्ही केली आणि एकमताने आम्ही भारंबे साहेबांना अध्यक्ष म्हणून नेमण्याचं ठरवलं. परंतु त्यांना त्यांच्या व्यावसायिक व्याप मोठा असल्यामुळं व इतर काही जबाबदारीमुळं त्यांनी ते पद स्वीकारायला त्यांनी नकार दिला. सर्वांचं सांग सर्वांनी विनंती करूनही ते काही तयार होत नव्हते. शेवटी काही आमचे जे सिनियर लोक आहेत त्यांच्या वयाचा आणि याचा हे मान ठेवून त्यांनी आमच्या इच्छेसाठी ते पद स्वीकारलं आणि आम्हाला खात्री आहे की ते हे जी जबाबदारी आहे अध्यक्षपदाची ते योग्य रीतीने पार पाडतील. बारच्या सर्व समस्या ह्या मार्गी लावतील, त्या कोणालाही कसली तक्रार राहणार नाही. याप्रमाणे त्यांची आत्तापर्यंत वागणूक आहे आणि त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास. तर आम्ही सर्वांनी एकमताने त्यांची अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. आणि.
मी दादासाहेब गोत्रे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण म्हणजे आता गेली चौपन्न वर्ष मी ह्या क्षेत्रामध्ये वकील, बारमध्ये वकील म्हणून काम करीत आलेलो आहे. असा कधीही प्रसंग आलेला नव्हता. पूर्वी आम्ही जेव्हा वकिली सुरुवात केली त्यावेळेला आमचे सिनियर वकील जे असायचे त्यावेळेला निवडणुका वगैरे असं भानगडीच नसायचे. सिनियर वकील सांगायचे दोन वर्ष तीन वर्ष झाली की आता तू अध्यक्ष व्हायचं. तिथं चॉईस बीस भानगडच नव्हतं. त्यांचे शब्द आम्हाला प्र-, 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 प्रणामच असायचे. त्यांनी सांगेल तोच अध्यक्ष व्हायचा, दोन तीन वर्ष चालायचं. पण हल्लीच्या ह्या परिस्थितीमध्ये आता मध्यंतरी वास्तविक जी घटना व्हायला नको होती ती घडली गेली आणि ती ॲक्च्युली वकिलाचा जो अपमान होता तो त्या वैयक्तिक त्या वकिलाचा अपमान नसून सबंध बारच्या वकिलांचा अपमान आहे असं आम्ही सगळ्यांनी समजण्यात आलं आणि ती परिस्थितीच होती. त्यामुळे त्यांनी तक्रार केल्यानंतर बारनी जनरल मीटिंग बोलवली. जनरल मीटिंगमध्ये असं ठरलं की त्याविषयी आपण काही ती योग्य कारवाई करावी. तसंच जे काय अध्यक्षांनी का कारभार वगैरे चालवला आजपर्यंत महिना दोन तीन महिने, काही त्यामध्ये काही तीन महिन्यात काही काम केल्याचंही दिसून आलं नाही. तर त्यानंतर बारनी ठराव करून एक अकरा सदस्यांची मीटिंग तयार केली आमच्या सिनियर वकिलांची आणि त्यांनी काय तो अंतिम निर्णय घ्यावा आणि त्यांनी बॉडी निर्माण करावी, नवीन बॉडी करावी. त्याप्रमाणे आम्ही सिनियर लोक बसून सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यामध्ये अशा परिस्थितीमध्ये जर चांगल्या व्यवस्थित ऐक्य निर्माण करायचं पूर्वीपासूनचं जे आहे सासवड बारचं वैशिष्ट्य म्हणजे एक सांगायला मला आनंद वाटतो की सबंध जिल्ह्यामध्ये सासवड बार हा एक नंबर म्हणून करण्यात आलेला होता. आजपर्यंतही तशीच परिस्थिती आहे, परंतु त्याला थोडंसं का गालबोट लागलं आणि त्याप्रमाणे मग अकरा ह्या स-, सदस्यांनी की ह्या गोष्टीला समर्थपणे कोण तोंड देऊ शकतं आणि सर्व ऐक्य पूर्वीसारखं कसं निर्माण करू होऊ शकतं याकरता आम्ही विचार करून आमचे मित्र सिनियर सिनियर वकील अविनाश भारंबे यांची एकमताने आम्ही अध्यक्ष म्हणून निवड करण्याचं ठरवलं. मग त्याप्रमाणे बाकीचीही बॉडी निर्माण केली. त्याप्रमाणे नावं आता आमचे भैयासाहेब निरगुडे यांनी सांगितलेलीच आहे. आणि त्याप्रमाणे भारंबे साहेब तयारच नव्हते, म्हणजे अहो मला बाकीच्या म्हणजे आणखी वस्तुस्थितीच आहे, नाहीतर यापूर्वी सुद्धा कधीच ते अध्यक्ष झाले असते. परंतु आता म्हणलं या परिस्थितीमध्ये तुमच्याशिवाय पर्याय नाही, मा-, कल्पना आहे आम्हाला मान्य आहे, तुम्हाला बाकीच्या व्यापामुळं काम करणं शक्य पण ह्या गोष्टी परिस्थिती आता ह्यामुळे तुमच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. ह्या गोष्टी तुम्हीच करू शकता. ऐक्य निर्माण बारचं तुम्हीच निर्माण करू शकता. म्हणून आम्ही सिनियर वकिलांनी तरीसुद्धा ते नाही होय करता करता दादा दीक्षित आणि आम्ही स्वतः आणि अण्णासाहेब खाडे, आम्ही सिनियर त्यांच्यापेक्षा बरेच सिनियर आहोत, त्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं आता जे ठरलंय, आम्ही जे सिनियर मंडळींनी ठरवलंय तुम्हाला चॉईस आम्ही देणार नाही, अध्यक्ष हे तुम्हीच व्हायला पाहिजे आणि तुम्हीच झालं पाहिजे. आणि आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी ते मान्य केलं आणि अशा तऱ्हेची ही बॉडी आम्ही निर्माण केलेली आहे. आणि ती नक्कीच चांगला यातनं मार्ग काढून ऐक्य पूर्वीसारखं निर्माण होईल, चांगलं वातावरण कर निर्माण होईल याची आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही त्यांची निवड करून त्यांना आम्ही या यामध्ये शुभेच्छा देतो आणि त्यांनी कार्यभार स्वीकारावा, स्वीकारलेलाच आहे, त्याचा कार्यभार करून ऐक्य पुनर्पूर्वीसारखं निर्माण करावं असं सदिच्छा देऊ देतो.
आमच्या बारमध्ये नेहमीच एक समन्वयक म्हणून जी भूमिका पार पाडणारे आमचे ॲडव्होकेट महेश बारटक्के यांना विनंती करतो. नाही नाही, अण्णासाहेब आपण शेवटी अण्णासाहेबांना ऐका, त्यानंतर भारंबे साहेब बोलतील. अण्णासाहेब नंतर भारंबे साहेब बोलतील. आमचे ज्येष्ठ विधिज्ञ आणि सासवड बारमध्ये प्रत्येक गोष्टीला ज्यांच्याकडं उपाय असतो आणि जी म्हणजे समन्वयक म्हणून आम्ही ज्यांच्याकडे एक आशेचा आमचा एक शेवटचा
प्रस्तावना.
आम्ही त्यांच्याकडे शेवटी आमची नजर असते की अण्णासाहेब यातून नक्की मार्ग काढणार आणि अण्णासाहेबांनी आता सुद्धा खूप चांगला मार्ग काढलेला आहे. मी अण्णासाहेब खाडे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज पत्रकार परिषद घेण्याची वेळ या कारणासाठी यावी की आम्हाला जो आमच्या बारचा एखादा चांगला माणूस आम्ही काहीतरी घटना घडली आम्ही त्यांना न्याय देऊ. परंतु आज अशा ठिकाणी आम्हाला जावं लागलं. त्याचं कारण असं आहे खरं त्याचं की बार असोसिएशनच्या एका पदाधिकाऱ्याची मिटिंग या बार असोसिएशनमध्ये बोलवली. आमचं काय असं त्यांच्याशी भांडण करा, त्यांना अमुकच करा, मोर्चा करा, अमुक असं काही नव्हतं. आम्ही सगळ्यांनी एक मिळून ठरवलं की आपणच वकील आहोत, जननेते आपण धरूया. आणि त्याप्रमाणे त्यावेळचे आमचे जे अध्यक्ष होते बार बाबूराव पिलाणे यांना आम्ही हे पत्र तयार करून उद्याच्या उद्या आपण हे देऊया तसं ठरलं. धर्मधर्माचं दुसऱ्या दिवशी खरं म्हणजे इतकी हॉट मिटिंग, एवढे हॉट चर्चा, एवढा ठराव, देणं गरजेचं होतं, पण तो काही दिलाच गेला नाही. त्यामुळे का दिला गेला नाही याचं कारणही कळलं नाही कोणाला. उपाध्यक्षांनी विचारलं तेही काय सांगू शकत नाही. बाबुराव पिलाण्यांची भेट काही होऊ शकली नाही. आमचं असं म्हणणं त्याची काही ज्युनियर डिफिकल्टी जर असती, काही घरातलं काही अडचण असेल, तर त्यांच्याकडे एक पर्याय होता. त्यांनी उपाध्यक्षांना सांगावं असं असं मी चाललो, माझ्या घरातली अडचण आहे आणि ह्या सह्या मी हे करतो, तुम्ही सगळेजण तुम्ही उपाध्यक्ष तुम्ही सगळेजण तुम्ही आला तरी चालेल. माझ्या अशा आता वैयक्तिक जर कोणाची पर्सनल अडचण असेल पण we cannot म्हणजे कंपेल हिम टू अटेंड, तसे काही कळलं नाही. आता आणि हे तर वकील लोक आम्हाला जाब विचारायला लागले, अहो काय नुसतीच चर्चा झाली, पुढं काय दिली की नाही पत्र, अमुक की नाही. आणि आमचं काही त्या महसूल अधिकारी भांडण करा अशी आमची इच्छा नाही, पण त्यांच्या आपले नजरेस ह्या गोष्टी आणाव्या किंवा ही संघटना अशी आमची आहे, त्यांच्याशी चर्चा करावी. आम्ही सगळेजण जाणार होतो मिळून सगळे, पण तो काय झाला नाही. त्याच्यानंतर मग ते दुसऱ्या दिवशी आल्यानंतर त्याच्यावर काही पडता पडल्यानंतर एक बार असोसिएशनच्या सर्व सभासदांनी मग काय करायचं, मिटिंग कॉल करा, अमुक करा. मिटिंग कॉल झाली, की मिटिंगमध्ये खूप वादळी चर्चा, हॉट डिस्कशन झालं. तर या सर्व गोष्टी घडत असताना न्यायालयामध्ये जे ॲडव्होकेट बेंच आणि बार याची जी काही संबंध असतो ते सदस्याचे असतात आमच्याकडे. आमच्याकडे मग लोक अदालत असेल, लीगल सेमिनार असेल, किंवा तुमच्या एखाद्या इंटरनॅशनल डे असेल, किंवा इंटरनॅशनल डे ऑफ युथ होता, किंवा इंटरनॅशनल ट्रायबल डे असेल, असे काही दिवस आमच्या कोर्टात साजरे केले जातात, एज्युकेशनचे काय असतील, तर त्यामध्ये साहेब स्वतः इथे येतात. बार असोसिएशनचा एखादा आमचा वकील मित्र त्याची माहिती बारला सांगतो, साहेबांना सांगतो, अध्यक्षांना सांगतो. हे सगळं कार्यक्रम चालू असताना साहेबांच्या पुढे प्रश्न पडला, बार असोसिएशनमध्ये जर असे संघर्ष असेल, हुम टू कॉल मिटिंग, कुणाला बोलवायचं, कुणाला काय करायचं, म्हणजे हा म्हणतो नाही तो म्हणतो आहे. म्हणून न्यायाधीशांनी शेवटी आम्हाला विनंती केली. म्हणजे आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्ताने कोर्ट हॉलमध्ये बसलो असताना न्यायाधीश साहेब म्हणाले की बाबा तुम्ही या सर्व हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा लवकरात लवकर, काहीतरी याच्यामध्ये निर्णय घ्या, तुमचा बार खूप चांगला आहे, मीटिंग चांगली आहे, संघटना चांगली आहे, तुमची काम करण्याची पद्धत चांगली आहे, तर हे असे डिस्प्यूट राहू नये. म्हणून आम्ही त्याच्याकडे ती वाट पाहिली. तर नंतर मग आता त्याच्यामध्ये खरं म्हणजे आमच्या अशी अपेक्षा होती की तो वन should come आमच्याकडे यावं, त्याला आपण त्यांनी सांगावं, काही त्याची अपॉलॉजी दिली, काय झालं, काही आपण करू शकतो ना, ते काही होऊ शकेना.
बोला बोला. आज म्हणजे भाऊ, हे वाद नाही घालायचा कोणाला.
निदान मग वकील लोक पुन्हा झाले सांग, वकिलांनी परत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की सगळ्या वकिलांनी मिळून असं सांगितलं की अकरा जणांची कमिटी नेमली, त्या कमिटी जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य आहे.
आणि इकडे ना दोन मिनिटं फक्त, ज्युनियर सिनियरचं काही नाही.
जाऊ दे.
असे असे अकरा जणांची कमिटी नेमली गेली आणि त्या अकरा जणांच्या.
कमिटीमध्ये जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य आहे. आता मला असं म्हणायचं आहे, या सर्व गोष्टी सिच्युएशन चालू असतात, या अध्यक्षांनी सांगावं मिळून बार असोसिएशनचे तुम्ही सभासद असतात, सिनियर बार जणांच्या कमिटीने निर्णय घेतला. तो निर्णय घेताना सुद्धा चालक वादक दोन तास चर्चा करून हा निर्णय घेतला. त्या निर्णयामध्ये भारंबे साहेबांना आम्ही सिनियर बाहेर अध्यक्षपदी धुरा दिली. धुरा देण्याच्या मागचा उद्देश त्यावेळेचे आमचे बाजीराव झेंडे होते. उद्देश असा होता की he can tackle the problems, he can face the problem. बारच्या असोसिएशनच्या पुढं हे आजचे निर्माण झालेले प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्याचं काम भावी भारंबे करू शकतील असं आमच्या सगळ्यांचं मत होतं.
दामले साहेब. त्यांना घ्या पुढं.
त्यामुळं आम्ही ही सगळी धुरा ह्याच्याकडे ह्या कारणाकरता दिली. आणि मग बाकी उपाध्यक्ष वगैरे काही त्यांनी सिच्युएशन काय झाली
दामले साहेब आलेले आहेत, पण ते काही पुढे येणार. तर आपण असं करू की एक मला परत ते फक्त एकच आठवण करून द्यायची की एक आमच्या बारमध्ये ज्या ज्या वेळेला असे प्रसंग उभे राहिले आणि संच संकट मोचकाची ज्यांनी भूमिका आजपर्यंत बजावली तेच आमचे अविनाश भारंबे यांना आम्ही आज हे सगळं संकट निवारण करण्यासाठी आम्ही त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांचं खरं मनोगत या ठिकाणी व्यक्त होणं अत्यंत आवश्यक आहे. मी आणि तुम्हाला याची अधिक वस्तुस्थिती जाणीव होण्यासाठी मी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि एक दुसरी आनंदाची गोष्ट अशी की उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि आज आम्ही त्यांची काल आम्ही त्यांची निवड केलेली आहे आणि पहिला कार्यक्रम भारतीय स्वातंत्र्याचा म्हणजे प्रजासत्ताक म्हणजे याचा जो झेंडा जो आता झेंडावंदन जे होणार आहे त्या झेंडावंदनाला आमच्या बारचे प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट अविनाश भारंबे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. मी ॲडव्होकेट अविनाश भारंबे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
नमस्कार. या ठिकाणी सिनियर वकील आहेत दादा बोत्रे, अण्णासाहेब खाडे, दादा दीक्षित, दिलीपराव निरगुडे आणि प्रसाद किकले आहेत, अण्णा बारटक्के आहेत, प्रशांत तुंबले आहेत. सासवडमध्ये जे काही गेले तीन आठवडे झाले चाललाय वाद चाललाय आणि त्या वादावर कुठेतरी पडदा पडावा, त्या वकिलांमध्येच अशा प्रकारचे वाद निर्माण होऊ नये आणि ते झाले तर सामंजस्याने ते वाद मिटले पाहिजेत, अगदी टोकाची भूमिका घेतली जाऊ नये म्हणून सगळ्यांनी एक सिनियर लोकांनी त्याच्यामध्ये अकरा लोकांनी मला सांगितलं. अगोदर त्यांनी रिक्वेस्ट केली ते रिक्वेस्ट सुद्धा मी जुमानत नव्हतो, परंतु नंतर दादा दीक्षितांनी डायरेक्ट म्हणजे ऑर्डरच केली की तू स्वीकारायचं नाही म्हणायचं नाही. बापूसाहेब गायकवाड आमचे ते निवडणूक निर्णय अधिकारी होती, त्यांनी सांगितलं तू काय बोलायचं नाही, तुला निर्णय स्वीकारावा लागेल. दादा बोत्रे म्हणाले तुला हे स्वीकारावंच लागेल, तुझ्यात ती कॅपॅसिटी आहे, तू हे सगळं करू शकतो. आणि त्यामुळे मी ती बारची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आता याच्यामध्ये झालं काय, बाबूराव पिलाने हे निवडून आलेले होते, त्याच्याबरोबर त्यांची कमिटी होती, उपाध्यक्ष म्हणून गणेश उर्णे होते, नंतर सेक्रेटरी म्हणून तो राहुल कोलते असे होते, हे होते. परंतु बारचं बाबतीमध्ये असं झालं की तीन साडेतीन महिन्यामध्ये त्यांच्याकडनं बारला जो रिस्पॉन्स पाहिजे होता पदाधिकारी म्हणून तो काही रिस्पॉन्स मिळाला नाही. बारला विश्वासात घ्यायचं काही काम झालं नाही, त्यामुळे सगळ्या सदस्य संख्यांची नाराजी झाली आणि त्या नाराजीमधनं हा प्रसंग उडवला. आणि त्यातून मग त्याच्यामध्ये की बाबा त्यांना तिथे पाय उतार व्हावं लागलं. आणि मग या लोकांनी मला सांगितलं की बाबा ही जबाबदारी आता तू स्वीकार, त्याच्यामुळे आता मी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि याच्यामधनं आता एक सामंजस्याने मार्ग काढला पाहिजे म्हणून मी आताच थोड्या वेळापूर्वी बाबूराव पिलाने, ॲडव्होकेट बाबूराव पिलाने यांना भेटलो. मी म्हटलं अहो तुम्ही बारमध्ये फेस करायला या आणि तुमचं काय म्हणणं आहे ते मांडा. तुम्ही बारमध्ये येतच नाही आणि तुम्ही परस्पर तुमचे जे काही विधानं चालतात किंवा परस्पर तुम्ही जे काही कृती करता ही काही योग्य नाही. तर मी या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांनाही विनंती करतो की ॲडव्होकेट बाबूराव पिलाने आणि त्यांचे समर्थक यांना अशी त्याच्यामध्ये मी आवाहन करतो की बाबा हे बारमध्ये जे काही चाललंय हे जास्त चालू नका. अध्यक्षपद आज आहे उद्या नाही. अध्यक्ष म्हणजे काय फार मोठा काय माणूस होत नाही, शेवटी पदाचा जो काय मान राखला जातो तो काम कसं करतो याच्यावर त्या पदाचा मान राखला जातो. मला पद मिळालं आणि मी जर काहीच काम केलं नाही तर त्याच्यामध्ये लोक घरचा रस्ता दाखवतात. तर त्यामुळे त्यांना मी या माध्यमातून त्यांना आवाहन करतो, त्यांना विनंती करतो की बाबा तुमच्या मनामध्ये जे काय आहे ते बारमध्ये बसा, या सिनियर लोकांना सांगा. आणि ज्यावेळी बारने सिनियर लोकांचा ठराव, सिनियर लोकांना तुम्ही अधिकार दिले की तुम्ही जो निर्णय घ्याल तो बारवर बंधनकारक असते. आणि अशा प्रकारे त्यांच्या असा ठराव करून सुद्धा जर तुम्ही त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं वागत असाल किंवा सिनियर लोकांच्या विनंतीला जर मान देत नसाल तर एक वकिली प्रॅक्टिसमध्ये किंवा कुठल्या मेडिकल फील्डमध्ये गेलं किंवा घरामध्ये सुद्धा आपण ज्येष्ठांना मान देतच असतो, ज्येष्ठांचं म्हणणं पटलं नाही तरी सुद्धा ते आपण ऐकत असतो. म्हणजे हा तुमचा पद गेल्यामुळे तुम्हाला थोडंसं वाईट वाटत असेल, हरकत नाही, पण तुम्ही सुद्धा या हा निर्णय मोठ्या मनाने पचवा आणि तो पचवून तुम्ही बारमध्ये या, बारच्या सगळ्या याला सामोसे सामोरे जा. आम्ही तुम्हाला कुठेही दुजाभाव करणार नाही, तुम्हाला सगळ्या कामामध्ये.
समावेश करून घेऊ आणि तुम्ही उलट आम्हाला मदत करा की बाबा हा राहिलेला कार्यकाल जो आहे हा कशा प्रकारे त्याच्यामध्ये पार पाडेल. आणि ही मी या सगळ्या सिनियर लोकांना आता जे या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये हजर आहे त्यांना मी आधी निश्चितपणे खात्री देतो की तुम्ही जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाप्रमाणे मी संपूर्ण काम करेन. तुमच्या विश्वासाला तडा जाईल, बारच्या प्रतिष्ठेला तडा जाईल असं कुठलंही काम माझ्याकडनं होणार नाही. बार बेंचचे संबंध म्हणजे जजेस आणि वकिलांचे संबंध हे चांगलेच राहतील. प्रत्येक वकिलाला, तो ज्युनियर असो सिनियर असो, या सगळ्यांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन, एवढी मी माझ्यातर्फे एक खात्री देतो आणि थांबतो. आणि यांनी माझी निवड केली त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे.